नमस्कार मित्रांनो, मी Mane Sir. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नोंदणी व मुद्रांक भरती 2025 यामध्ये विचारलेले प्रश्न जे की वारंवार स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. यावरचे आपल्याला एखादा प्रश्न याही वर्षी विचारू शकतात. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे आपला, रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण बनला? तर याचे चार ऑप्शन दिलेले आहेत, त्या चारपैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. पुढील प्रश्न, तैनाती फौजेचा जनक खालीलपैकी कोणास म्हटले जाते? आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत खालीलपैकी, त्यापैकी एक योग्य आपल्याला सांगायचं. योग्य आहे ऑप्शन क्रमांक 3 लॉर्ड वेलेस्ली. बघा पुढचा प्रश्न, रौलट कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1919. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे? तर आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी योग्य ऑप्शन आहे क्रमांक 1 कलम 19 ते 22. पुढचा प्रश्न, विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलं होतं? जसं आपल्याला चार ऑप्शन दिले आहेत, डॉक्टर पंजाबराव देशमुख, साने गुरुजी, गोपाळ गणेश आगरकर, बाळशास्त्री जांभेकर. त्यामध्ये अचूक उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 साने गुरुजी. आता इथे प्रश्न बघा, लिंबाच्या रसामध्ये कोणता ॲसिड असते? हे तर सगळ्यांना जवळ माहीतच असतं बघा. तर इथं आपल्याला चार ऑप्शन दिले आहेत, त्यापैकी ऑप्शन क्रमांक 1 सायट्रिक आम्ल, हा लिंबाच्या रसामध्ये ॲसिड असतो. मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? आता ऑप्शन आपल्याला चार दिलेले आहेत, सन 1857, सन 1925, सन 1948, सन 1860. तर आपल्याला माहीत असायला पाहिजे, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ऑप्शन क्रमांक 1 सन 1857 मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली होती. आता पुढचा प्रश्न, आगकाडीच्या निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता पदार्थ उपयोग केला जातो? आपल्या घरगुती उपयोगासाठी जी आगकाडी यूज केली जाते, उपयोग केला जातो, त्यासाठी कोणता पदार्थ यूज केला जातो? तर येथे चार ऑप्शन दिले आहेत, त्यापैकी योग्य उत्तर आहे तांबडा फॉस्फरस. आगकाडीच्या निर्मितीसाठी पदार्थ उपयोग ठरला जातो.
पुढचा प्रश्न, चिखलदरा पर्वत शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चिखलदरा पर्वत हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? अहमदनगर, नाशिक, सातारा, अमरावती. आपल्याला माहीत असायला पाहिजे. त्यातलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अमरावती. अमरावतीमध्ये चिखलदरा पर्वत शिखर आहे. पुढचा प्रश्न, घना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आपल्याला पुढे 4 ऑप्शन दिलेले आहेत. पहिला आहे गुजरात, दुसरं उत्तर प्रदेश, तिसरा आहे आसाम, चौथा आहे राजस्थान. घना पक्षीच्या अभयारण्याचं जे 4 ऑप्शन दिले त्यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन 4 राजस्थान. राजस्थानमध्ये घना पक्षीचं अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, देवगड पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला, त्यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन 1 सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमध्ये देवगड पवन ऊर्जा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, संवाद कौमुदी व मिरत उल अखबार ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? खाली तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 राजाराम मोहन रॉय. पुढचा प्रश्न, सह्याद्रीचे सर्वात उंच शिखर कोणते? तर ऑप्शन तुम्हाला पुढे दिलेले आहेत, त्यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन 4 कळसुबाई हे सह्याद्रीचे सर्वात उंच शिखर आहे. चला पुढचा प्रश्न, भागीरथी व अलकनंदा या दोन नद्यांचा संगम कुठे होतो? तर ऑप्शन दिलेले आहे अजमेर, देवप्रयाग, कानपूर, पटना. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन 2 देवप्रयाग. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.